मुंबई नाशिक महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी आता ही दिलासादायक बातमी आहे. लवकरच मुंबई नाशिक महामार्गावरची वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे. वाहतूक कोंडी फोडण्यासाठी भिवंडी परिसरातील गोदामांमधून ये जा करणाऱ्या अवजड वाहनांसाठी वेळमर्यादा आता निश्चित केली जाणार आहे. दुपारी आणि रात्री काही विशिष्ट तासांसाठीच अवजड वाहनांना एंट्री देण्यात येणार आहे. महामार्गावरचे खड्डे तातडीनं बुजवण्याचे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री Dada Bhuse यांनी यंत्रणांना दिलेले आहेत आणि त्यामुळे वाहन चालकांची वाहतूक कोंडीपासून आता सुटका होऊन आपला प्रवास सुसाट करता येणार आहे.
ते जे मोठ्या प्रमाणात गोडाऊन्स आहेत त्या गोडाऊन्सवाल्यांना पण Traffic Jam होणार नाही याची काळजी घ्यायची सूचना केलेली आहे. आणि अशी ही जी काही जड वाहनं आहेत या जड वाहनांना एक वेळेचं बंधन घालणं याचाही निर्णय आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत.
Zee 24 Taas.